श्री स्वामी समर्थ. 29 जानेवारी 2025 म्हणजेच मौनी अमावस्येचा खास हा महापर्व. यंदा महाकुंभाच्या दरम्यान आलेली ही मौनी अमावस्या खूपच खास असून सिद्धयोगावर या मौनी अमावस्या ही आलेली आहे. या दिवशी काही खास उपाय जर आपण केले तर सर्व ऋणातून आपण मुक्त होतो, शनिदोष कमी होतो, जीवनातील ताणतणाव कमी होतो, अडचणी दूर होतात, प्रारब्धाने काही जे मागील दोष असतील तेही कमी होतात. मात्र त्यासाठी आपल्याला या दिवशी काही खास उपाय करावे लागतील. 28 जानेवारीला संध्याकाळी 7:30ला ही अमावस्या लागते आणि 29 जानेवारीला संध्याकाळी 6 वाजून 5 मिनिटांनी ही अमावस्या संपते. या दुर्मिळ योगावर जन्मलेली ही अमावस्या ही खूप छान आपल्याला रिझल्ट देणारी आहे. या दिवशी शक्यतो नावाप्रमाणेच मौनी अमावस्या म्हणजेच मौन पाळावे. दिवसभर शक्य असेल तर बोलू नये. दिवसाची सुरुवात सकाळी गंगा किंवा कुठल्याही पवित्र नदीत आंघोळ करून, स्नान करून आपण दिवसाची सुरुवात करावी. जर कुठलीही नदी किंवा पाण्याचे स्रोत हे जवळ नसेल तर गंगाजल पाण्यात टाकावे आणि आंघोळ करावी. या दिवशी शक्य असेल तर ध्यानधारणा, देवकार्य, नामस्मरण यामध्ये दिवस व्यतीत करावा, दिवस देवकार्यात घालवावा. त्याचबरोबर आध्यात्मिक योग्यता वाढवावी म्हणून गरजूंना दान करावे, प्राण्यांना पक्ष्यांना खायला द्यावे. या दिवशी दानाचे विशेष महत्त्व सांगितले आहे. जर आपण 1 रुपया दान केला तर त्याचे 10 रुपया इतके फळ म्हणजे 10 पटींनी फळ आपल्याला या दिवशी दानातून वाढणार आहे. म्हणून या दिवशी दानाला जास्त महत्त्व आहे. दानामध्ये आपण कुठलेही तेल, घोंगडी, दूध, साखर, धान्य, पैसा, तसेच गोशाळेमध्ये हिरवा घास, तसेच कुत्र्याला काही आपण खायला देणे, कुत्र्याला दान करणे, पक्ष्यांना दान करणे, माशांना काही खाद्यपदार्थ खायला देणे, यामुळे आपले पितृदोष आणि प्रारब्ध कर्म हे प्रारब्ध दोष आपले कमी होणार आहे. या दिवशी एक मंत्र आहे जो आपण जर 108 वेळेला म्हटला तर नक्कीच खूप फायदा आपल्याला होणार आहे. तो मंत्र असा आहे, ओम आद्य भूतया विद्महे सर्व सेव्यव्य धीमहि शिवशक्ती स्वरूपिण पितृदेव प्रचोदयात. या मंत्राचा जप आपण जास्तीत जास्त वेळेस करायचा आहे. जर हा मंत्र अवघड वाटत असेल, ओम पितृभ्यो नमः असेही म्हटले तरी चालणार. हेही अवघड वाटत असेल तर मातृदेव भव पितृदेव भव असं आपण 108 वेळेला म्हणायचं आहे. तसेच या दिवशी काय करायचं हे आपण पाहिलं आहे, तर या दिवशी काय नाही करायचं ते आता मी तुम्हाला सांगणार आहे की या दिवशी काही गोष्टी ह्या आपण नक्कीच करायच्या नाही. त्यामध्ये आपण अमावस्या आहे, तेल आपण विकत आणायचं नाही, आपल्याला तेल दान करायचं आहे तर आपण आदल्या दिवशीच ते आणून ठेवायचं आहे. त्याचबरोबर आपण काळे वस्त्र हे या दिवशी घ्यायचे नाही आहे. त्याचबरोबर लोखंडाच्या वस्तू याही आपण घ्यायच्या नाही. त्याचबरोबर मांस खाणे, मद्य, तत्सम वस्तू पदार्थांचे सेवन करणे हे आपण टाळावे. शुद्ध शाकाहारी सात्विक जेवण आपण या दिवशी घ्यायचे. खोटे अजिबात बोलायचं नाही आहे. या दिवशी कुठल्याही प्रकारचं खोटं बोलून पाप करून घ्यायचे नाही आहे. या दिवशी दिवसा झोपायचं नाही आहे. बऱ्याच लोकांना दिवसा झोपण्याची सवय असते, तर या मौनी अमावस्येला दिवसा झोपणं टाळायचं आहे. हे छोटे उपाय आहेत. कुठल्याही प्राण्याला, पक्षाला त्रास होऊ नये ही कायमच आपण काळजी घ्यावी आणि या दिवशी तर नक्कीच काळजी घ्यायची आहे. जितकं शक्य होईल तितकं मौन पाळण्याचा प्रयत्न करा, खूपच फायदा होणार आहे. जितके मौन पाळाल तेवढं आपल्या शब्दाला किंमत येणार आहे, हे लक्षात घ्या. छोटे उपाय आहे. महादेवाची उपासना करा, कुलदेवीची उपासना करा. ठराविक मंत्र आहेत ते जास्त वेळेला, जास्तीत जास्त वेळेला म्हणा आणि फायदा करून घ्या. Doctor Neha Joshi, Datta anagha vastu research centre, Nashik.